नमस्कार. महाकुंभ प्रयागराज माझे अनुभव, भाग दुसरा, निवास म्हणजे राहण्याची व्यवस्था. राहण्याची व्यवस्था ही अर्थातच उत्कृष्ट आहे आणि ज्याचा जसा जेवढा खिसा गरम त्याप्रमाणे व्यवस्था आहे. म्हणजे अगदी मोफत निःशुल्क राहण्याची व्यवस्था आहे. तिथपासून तुम्ही सगळ्यांनी वाचलंच असेल, स्टीव्ह जॉब्सची पत्नी आलेली आहे. तिथे काहीतरी 1 लाख रुपये एका दिवसाचे याच्यापासून निवासाची व्यवस्था आहे. सगळ्यांना अर्थातच एक नाव अगदी आपण ऐकलेलं असतं आणि मोठं कुतूहल माझंही तसंच होतं, म्हणजे टेंट सिटी. टेंट म्हणजे तंबू, म्हणजे तंबूत राहायचा का? तर हो, पण हे तंबूसुद्धा मी पहिल्यांदाच सांगितलं त्याप्रमाणे बेसिक अगदी साध्या तंबूपासून ते 5 स्टार तंबू असे उपलब्ध आहेत. मी राहिलो ITDC म्हणजे अर्थातच इंडिया टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या लक्झरी टेंटमध्ये. तिथे मला वाटतं एक 16,000 रुपये पर नाईट एव्हापासून तंबू सुरू होतात. माझा तंबू एक काहीतरी 26,000 रुपयांचा होता पर नाईटचे, 2 रात्री मी राहिलो होतो. तर टेंट सिटी म्हणजे काय? तंबूंचं शहर. हे खरं आहे, उभारलेलं संपूर्ण तंबूच तंबू. किती? तर साधारण 20 मिनिटं कारने आम्ही ड्राईव्ह करत जात होतो. म्हणजे मी ठाण्यात राहतो म्हणून ठाण्याचं उदाहरण देतो. ठाणे ते भांडूप इथे जावं असं एवढा वेळ संपूर्णपणे गंगा नदीच्या एका किनाऱ्यावरती तंबू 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 तंबू, लहान मोठे छोटे मोठे लहान सहान श्रीमंत गरीब तंबू. ती संपूर्ण टेंट सिटी आहे. आणि अर्थातच या बाजूला जी आहे ती अराईल घाट म्हणून एक लागतो, ज्याला VIP घाट, माझा तो शिवपूजन सिंग म्हणायचा, ओ VIP घाट है ना, तर त्या VIP घाट, तो अराईल घाट तिथून म्हणजे साधारण 1.5 किलोमीटर तरी आहे किंवा जास्तही असेल, मला तेवढा अंतराचा अंदाज नाही. पण संपूर्ण तेवढं गंगा नदीचं पात्रामध्ये, म्हणजे आता काय सांगायचं, हे गंगा नदीचं अतिशय विशाल पात्र आहे. पावसाळ्यामध्ये म्हणतात हे सगळं जिथे हे तंबू उभारलेले आहेत तो भाग पाण्याखाली जाणार. आता सुदैवाने म्हणजे तेवढं पाणी नसल्यामुळे गंगा नदीच्या खोऱ्यातच तिथे संपूर्ण म्हणजे रेती, आजूबाजूला रेती असते, त्या रेतीवरती थोडंसं काहीतरी पायासारखं करून, सिमेंट कॉन्क्रीटचं नाही, थोड्याशा विटा, काही ठिकाणी फक्त लाकूड, आणि त्याच्यावरती तंबू उभारलेले आहेत. तंबू म्हणजे तंबू, खरोखरच तंबू, पण ते छान असतात, अजिबात हवा वगैरे आत येत नाही, अगदी हॉटेलच्या रूमसारखं असतं. माझ्या तंबूमध्ये कमोडची व्यवस्था होती, गरम पाणी 24 तास येत होतं.
अगदी वॉश बेसिनला सुद्धा गरम पाणी येत होतं. आंघोळीसाठी खूप छान व्यवस्था केलेली होती. म्हणजे गार गरमचं सगळं संपूर्ण ते आपलं शॉवरचं काय ते पॅनल असतं ते होतंच, पण खाली एक चौकोनी अशी छान काळ्या रंगात परात सारखी, म्हणजे मोठी परात गोलच्या ऐवजी असं केलेलं होतं. म्हणजे आपल्याकडे जसं बाथ क्युबिकल असतं की नाही तसं, तर त्या परातीत बसून किंवा उभं राहून आंघोळ करायची. आणि बादली आणि चंबू पण दिला होता. आम्ही छान गरम गरम पाण्याने ते बसून करायचो, म्हणजे आजूबाजूला पाणी जास्त उडायचं नाही, कारण ते संपूर्ण लाकूड लाकडावरती पुढे मग काहीतरी एक असं कार्पेट टाकलेलं होतं, तिथे वॉटरप्रूफ होतं बाथरूममध्ये ते. बाहेर वरांडा होता, वरांड्यामध्ये 2 आराम खुर्च्या होत्या, कॉफी टेबल होतं. आतमधले जी आपली बेडरूम होती तिथे डबल बेड होता. आणि आमचं लक्झरी, सुपर लक्झरी जी काय कॅटेगरी असेल त्याप्रमाणे संपूर्ण कार्पेटेड होतं. मग बेडच्या खाली उतरल्यानंतर एक छान रंगीत नक्षीदार दुसरं कार्पेट होतं. रेस्टॉरंट असायचं, पण आमच्याकडचं रेस्टॉरंट 24/7 नव्हतं. तिथे 8 ते 10 सकाळी ब्रेकफास्ट, मग 12:30 ते 3:30 लंच, आणि पुन्हा 8 ते 10 का जी काही वेळ असेल तेव्हा डिनर असं असायचं. संध्याकाळी हाय टी असायचा. पण त्यांनी सर्व्हिसही छान दिली. आम्ही मधल्या वेळात गेलो तरी आम्हाला सँडविचेस, चहा वगैरे मिळायचा. वीज गेली असं दोन्ही रात्री दोन्ही संध्याकाळी एकदा 7 वाजता झालं आणि मोजून 30 सेकंदाच्या आत संपूर्णपणे विद्युत पुरवठा काय जो पुन्हा सुरू झाला. म्हणजे माहिती नाही आम्हाला जनरेटर काय जे असेल ते, मला वाटतं जनरेटर नाही एवढी संपूर्ण त्यांनी सिटीज उभारले. तर इनफॅक्ट त्यामुळे ते पण छान शिक्कामोर्तब झालं की 10-20 सेकंदामध्ये सगळं काय ते पुन्हा नीट होतं. तंबूमध्ये हीटर आहे, रूम हीटर असतात तसं, कारण आम्ही जेव्हा म्हणजे रात्री पहाटे वगैरे 10-12 डिग्रीपर्यंत तापमान गेलं होतं. आणि उलटंही झालं आहे, दुपारी जरा गरम व्हायला लागलं तेव्हा पंख्याची व्यवस्था नव्हती, तर त्यांनी ऑलरेडी एक काहीतरी 30-40 पंखे ऑर्डर करून त्या मॅनेजरनी आम्हाला सांगितलं, डायरेक्टरनी दाखवलं की आता उद्या पंखे येतील. त्यातून मग नंतर इस्कॉन, विवेकानंद केंद्र असे अनेक म्हणजे आम्हाला भेटले मराठी, ते अशा प्रत्येकांचे तंबू आहेत. तर त्या त्याप्रमाणे मला वाटतं इस्कॉन काहीतरी एक 3-5 हजारात सोय करतं, विवेकानंद केंद्र त्यांचे असतील तर अजून कमी किंवा निःशुल्क असेल त्यांच्या त्या सहकार्यांसाठी असं. एक वाटेत आम्ही शिवाय बघितलं, मी फोटो काढलाय की नाही आठवत नाही मला मुद्दामून, तिथे जन आवास म्हणतात तसं, म्हणजे मोफत राहण्याची सोय होती. म्हणजे एक भला थोरला मोठा तंबू होता, माहिती नाही 500-1000 खाटा असतील त्याच्यात, कॉट्स अशा कॉट होती, खाली झोपायला नको, कॉट, कॉटेवरती गादी आणि उशी होती. आणि ती निःशुल्क योजना होती, रजिस्ट्रेशन करायचं आणि ते गळ्यात एक बॅच द्यायचे आणि तो असेल तर त्याप्रमाणे त्याच्यात जायला लागायचं. एकंदरीत राहण्याची व्यवस्था ही उत्कृष्ट होती, सुंदर आहे.
सिटीत राहू नका, कारण सिटीपासून 1.5-2 तास अंतरावरती आहे. सिटीच्या हॉटेलमध्ये राहून येणार जाणार तुम्ही कधी, त्यामुळे राहायचं तर टेंट सिटीतच. हां, महत्त्वाचं, नदीच्या ह्या एका बाजूला म्हणजे जिथे संगम घाट आहे तर संगम घाटापर्यंत कधी कधी चालत जाण्याची वेळ येऊ शकते, जे एक साधारण 50 मिनिटं आहेत. माझ्या सुदैवाने मी म्हटलं तसं माझा देवगण असल्यामुळे मला कधीच ही काही वेळ आली नाही. मी अगदी गाडीत बसलो आणि घाटाच्या पायऱ्यांपर्यंत उतरलो. पण मनाची तयारी ही ठेवा की तासभर चालायला लागू शकतं. सिटीत राहू नका. तुमच्या सोयीने kumbh.gov.in या वेबसाईटवरती जाऊन मी अकोमोडेशन बुक केलं. आता सगळं सोल्ड आउट, सोल्ड आउट किंवा प्रचंड महाग येते असं कळलं. बघा, तुमचे योग असतील, नशीब असेल तर कुठे ना कुठे तुम्हाला बुकिंग मिळेल. अवश्य महाकुंभाला जा. हर हर महादेव.